घर हे निव्वळ चार भिंतींनी, छतानं आणि त्यातल्या वस्तूंनी अस्तित्वात येत नसतं. घर हे माणसाचं आहे. ह्या घरातल्या माणसांनी एकमेकाशी प्रेमानं, सौहार्दपूर्ण आणि अत्यंत विश्वासानं राहणे म्हणजे घर. आल्या गेल्याचं मनःपूर्वक स्वागत करणे, शक्य तितकं आतिथ्य करणे म्हणजे घर. लोकांनी परत परत आपल्या घरी यावं, आपल्याला भेटावं, सुखदुःख वाटून घ्यावीत अशी भावना जिथं आहे ते घर. आणि एखाद्या घरात परत परत जावंसं वाटावं असं तिथल्या घरातल्या लोकांचं वागणं असणं म्हणजे घर. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या प्रेमाच्या आणि विश्वासाच्या आहेत. प्रेमानं आणि विश्वासानंच घर बनत जातं हे आपल्या लक्षात येतंय का?